मी नाईक तहसीलदारला कुठल्या विषयाचं निवेदन देण्यात आले आहे?
जय भीम. मी वंचित बहुजन आघाडी सुभाष मोहोळ, जिल्हा उपाध्यक्ष. आज अ, तहसील कार्यालय करमाळा या ठिकाणी नायब तहसीलदार यांना एक आपण निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन अशा पद्धतीने आहे, करमाळा तालुक्यातील कुंभारगाव या ठिकाणी गट नंबर एकशे दहा, या एकशे दहा गट नंबरमध्ये त्या गावातील बौद्ध समाजातील सोळा कुटुंब एकोणीसशे अठरा सालापासून ती जमीन वहिवाट करून खातात आणि सोळा कुटुंबाला त्या गावामध्ये इतर ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन कुठेही नाही आणि त्याच जागेत त्याच जागेत वीज वितरण कंपनीकडून सबस्टेशन उभारण्यात येत आहे. त्या सबस्टेशनचा पर्याय मार्ग, सबस्टेशन उभारण्यासाठी पर्याय मार्ग दुसरीकडे आहे, पण तिथंच कशाला घाट घातला आहे सबस्टेशन उभारण्यासाठी? वीज वितरण कंपनीला आम्ही सावधानतेचा इशारा देतो की जर त्या ठिकाणी तुम्ही त्याच ठिकाणी हट्ट धरला, ज्या ठिकाणी बौद्ध समाजाची लोक जमीन वहिवाट करून खातात, गरीब कुटुंबातली लोक आहेत, त्यांना तुम्ही तिथून उ- बाजूला हटवण्याचा जर प्रयत्न केला आणि तिथं जर तुम्ही तुमच्या वीज वितरण कंपनीचं जर सबस्टेशन उभा केलं तर वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र पद्धतीचे आंदोलन छेडण्यात येईल. इतर ठिकाणी तुम्हाला पर्याय मार्ग आम्ही देतोय. त्या त्या जागेत गट नंबर गायरान गट नंबर एक्कावन्न एक्कावन्न मध्ये माळरान आहे, त्या माळरान हद्दीमध्ये त्यांनी एक सबस्टेशन उभा करावा ना.
अ, किती अ, किती दिवसापासून काम चालू आहे का?
आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व कुंभारगावमधील जे सोळा कुटुंब आहेत त्यांच्या वतीने काम होण्याच्या अगोदरच त्यांना इशारा देतोय.